नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं जे काही मॉर्निंगचं रुटीन आहे ते मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आजचंच आहे, आज आहे शुक्रवार. तर ॲक्च्युली उठायला वेळ झाला होता, 8 वाजले होते. आणि इथे तर व्यायाम वगैरे मी करून घेतला होता. आणि आज black coffee, black tea skip करून, बाहेर थोडंसं पाऊस होता, त्यामुळे म्हटलं की चहा घेऊया. तर इथे निलेशला मी ब्लॅक टी जो होता नेहमीप्रमाणे त्यांच्यासाठी ठेवलेला होता. आणि आज निलेशला सुट्टी होती, कारण आमच्या इकडे तर पूर आलेला आहे. आणि पूर आल्यामुळे काय होतं की कोल्हापूरमध्ये सिटीमध्ये जाऊन कामाच्या ठिकाणी काम करणं खूप अवघड होतं, कारण सगळ्या वाटा ज्या आहेत त्या बंद झालेल्या होत्या. त्यामुळे मग सुट्टीच घेतली, कारण जाताच येत नव्हतं, रिक्षा, बसेस सगळं काही बंदच होतं. तर त्यामुळे आज उठायला पण लेट झाला. तर आता 8 वाजलेले असतील. आणि इथे मी चहा ठेवलेला आहे निलेशसाठी. आणि आज म्हटलं लवंग घालून चहा बनवूया. आणि चहामध्ये लवंग भारीच म्हणजे लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. थोडंसं आलंसुद्धा मी ठेचून घातलं होतं. आता इथे मातीच्या भांड्यामध्ये निलेश बोलले की आपण हे करूया म्हणून, डाळीची जी आमटी आहे ती बनवूया, कारण आज सुट्टी होती आणि चुलीवरती जेवण बनवायचं सगळं प्लॅन होता. तर पुढे काय झालं हे मी तुम्हाला सांगेनच. म्हणजे आज इतका मोठा पचका झाला, इतका मोठा मूड ऑफ झाला की काय सांगू मी तुम्हाला. आता इथे जे मातीचं भांडं होतं ते ऑलरेडी मी क्लीन करून ठेवलं होतं, पण आणखीन एकदा त्यावरती स्क्रबर जो आहे तो फिरवला आणि त्यामध्ये आधी थोडंसं पाणी, मीठ आणि हळद घालून निलेशला दिलं. सोबतच जाता जाता मी चहासुद्धा निलेशला घेऊन गेले होते. निलेशला बोलले की चुलीला तुम्ही जाळ घालत बसा आणि ज्यावेळेला पाण्याला उकळी येईल त्यावेळेला मग आपण त्यामध्ये डाळ वगैरे घालूयात आणि मग ती डाळ शिजल्यानंतर मग पुढचं जे काय आहे ते करूया. आता इथे मी निलेशला चहा आणि जे मातीचं भांडं आहे ते मी नेऊन दिलं. आणि आता इथे माझ्यासाठी थोडंसं दूध घालून चहा बनवते मी. आता मी खूप वेळा सांगितलं आहे की दिवसा फक्त तुम्ही 5 ते 6 चमचे साखर आपल्याला अलाउड आहे. आपले शरीर तितकी साखर जे आहे पचवू शकतं, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता तुम्ही दिवसातल्या 2 वेळेला चहा घेतला तरीही वजन कमी करता येतं. कसं कमी करता येतं, म्हणजे नक्की काय करावं लागतं हे मी सगळं काही त्यावरती इन डिटेल 2 व्हिडिओ बनवलेले आहेत आणि चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही जाऊन बघू शकताय. ठीक आहे. आता इथे मी चहा ठेवल्याबरोबर दुधाची पिशवीचा वाजलेला आवाज आल्यावर लकी म्हणजे झोपलेली उठून आली की अरे बाप रे, आता दूध घालणार कोक्याला, म्हणजे माझ्या मांजराला म्हटल्यावरती जाऊन बघावं तर लागणारच. तर लगेच पळत आली की नक्की काय प्रकार सुरू आहे बघायला. आता इथे मी राईससुद्धा धुवून ठेवलेला आहे आणि राईसमध्ये थोडंसं मीठ आणि हळदसुद्धा घातलेलं आहे बरं का.
आता इथे माझा चहा घेऊन झालेला आहे. आता इथे मी कणिक मळायला घेते. ठरलं होतं चुलीवरती भाकरी बनवायचा, पण ॲक्च्युली झालं काय आता हे मी तुम्हाला सांगते की अचानक फोन आला माझ्या मावस भावाचा की दाजी, वाटा वगैरे सगळ्या झालेल्या आहेत आणि आम्ही आमच्या कामावरती चाललो आहे आणि तुम्ही येऊ शकताय म्हणून. म्हणजे 2 दिवस सुट्टी पडली, 2 दिवस पूर तर होताच, पाणी होतं सगळीकडे, त्यामुळे वाटा सगळ्या बंद होत्या. तर निलेश बोलले बरं ठीक आहे. आणि अचानक मला सांगत आले की अगं असं असं ह्याचा फोन आला होता युवराजचा की तो कामावरती गेला आहे आणि वाट सगळी वगैरे सुरू आहे म्हणून, आणि तू आता डब्बा कर. म्हणजे आमचं असं ठरलं होतं की आता निवांत उठूया आणि छान मस्त सागर संगीत चुलीवरती जेवण बनवूया आणि बाहेरच बसून खाण्याचा जो प्लॅन होता, म्हणजे सगळ्या मूड जो होता त्यावरती पाणी फिरलेलं आहे. मग मी तोंड वाकडं करत करतच हे केलं, बरं ठीक आहे म्हटलं. आता इथे मी कणिक मळायला घेतली होती, आमची कणिक मळली. आता खाली मी जी कणिक मळत होते ती होती कोक्या, म्हणजे कोक्या आणि लकीच्या सगळ्या सेनेसाठी. आणि चपात्या लिटरली 15 ते 20 बनवाव्या लागतात. आणि परात तर माझी मी कुठे ठेवली मला नाही माहिती, त्यामुळे मी खालीच मळून घेतली. खाली म्हणजे आपल्या किचन ओट्यावरती. आणि इथे चपात्या ज्या आहेत त्या मी सगळ्या करून घेतल्या, आमच्यासुद्धा केल्या, लकीच्या सेनेसाठी लागणाऱ्यासुद्धा मी चपात्या सगळ्या काही करून घेतल्या. आता भाजी बनवायची काय हा खूप मोठा प्रश्न होता माझ्यासमोर. त्यामुळे निलेशला मी बोलले की तुम्ही वडापाव आणि हे आणा, भजी जे आहे ते आणा, कारण दुसरं ऑप्शनच नाही आहे. अचानक मी भाजीला बनवणार काय. आणि दरवेळेला दर शुक्रवारी आमच्या इथे हे असतं ॲक्च्युली बाजार असतो. तर आज आहे शुक्रवार, तर आज संध्याकाळी जी भाजी आहे ती आणणार. आणि कडधान्य खाऊन खाऊन किती खाणार ना, डाळ तर ऑलरेडी बनवली होती, पुन्हा आणि कडधान्य म्हटल्यावरती खूप अवघड झालं असतं. त्यामुळे मी निलेशला बोलले की भाजी नाही बनवत मी, तुम्ही जो आहे तो वडापाव घेऊन येऊ शकताय. आता इथे डाळ शिजली होती आणि डाळीमध्ये बटाटासुद्धा घाल असं बोलले होते निलेश. तर बटाटा घालून डाळ निलेशने शिजवून घेतली होती चुलीवर, बाहेर चूल घातली होती. आणि इथे फोडणी द्यायची होती म्हणून चपातीच्या तव्यामध्येच मी तेल जे आहे ते गरम केलं. त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि टोमॅटो घातला, थोडंसं लाल तिखटसुद्धा मी घातलं. आणि मला ॲक्च्युली हवं होतं वरण, पण निलेश बोलले की नाही आज हे बनव म्हणून, डाळीची आमटीच बनव म्हणून. आणि त्यांना बटाटे म्हणजे बटाटा घातलेली डाळीची आमटी निलेशला खूप जास्त आवडते. आणि इथे हे लाल तिखट घालून मीठ वगैरे सगळं ऑलरेडी मी सगळं ह्याच्यामध्ये घातलं होतं, मीठ आणि हळद डाळीमध्ये. आता हे जे फोडणी आहे ह्याला जिवंत फोडणी म्हणतात बरं का. आणि टाकू बघू शकता डायरेक्ट डायनिंग टेबलवरती बसलेला आहे. आता इथे ही जी छोटीशी चूल आहे ती माझ्या मम्मीने दिली होती, तर त्यावरती निलेशने डाळ शिजवून घेतली होती आणि निलेश लागले होते आंघोळ करायला. आणि इथे मग मी ही जी फोडणी आहे ती घातली आणि तुम्ही फायनली बघू शकताय. आणि खरंच चुलीवरचं जेवण एक नंबर लागतं, चवीला लागतं आणि महत्त्वाचं म्हणजे एक वेगळाच त्याला ना स्मोकी फ्लेवरसुद्धा येतो, इतकं भारी लागतं. आणि आज कधी नव्हे ते उजेड पडलेला होता, पावसाने सुट्टी घेतली होती आणि उन्हाने ताव मारलेला होता. आणि इथे लक्ष्मण तुम्ही बघू शकताय आणि इथे तुम्ही बघू शकताय ऊन मस्त असं ताव मारत होतं, म्हणजेच कडक ऊन पडलेलं होतं. त्यामुळे मी मग कपडे जे आहेत ती सुकवायला ठेवलीत आणि सगळा रोड वगैरे सुकल्यामुळे खरंच खूप भारी वाटलं. आता इथे आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि चुलीवरती जेवण केल्यामुळे तुम्ही बघू शकता भांडी तर काळी होतातच, काजळी जी आहे ती जमा होते तळाला. तर इथे मातीच्या भांड्यातलं जे काही आमटी वगैरे होती आणि आमटी एक नंबर झाली होती. तर इथे मग ती दुसऱ्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलीत. आणि भांडी मी आधी कसं करते की जी खरकटी भांडी आहेत व्यवस्थित आधी मी स्वच्छ धुवून घेते, नाहीतर मग काय होतं भाताचं शीत किंवा एखादा अन्नाचा कण वगैरे जो आहे ना तो जर स्क्रबरमध्ये अडकला तर अवघड होतं. आणि इथे मी निरमा टाकून घेते आणि मी विम लिक्विडसुद्धा यूज करते आणि निरमासुद्धा यूज करते. आणि निरम्याचा वास मला खूप जास्त आवडतो. तुम्हाला जर आवडत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. म्हणजे निरम्याचा वास, डांबर गोळीचा वास, पेट्रोल डिझेलचा वास मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त आवडतो. आणि मी असा ओपन केलं ना ते आधी मी वास घेतेच आणि मला आधीपासूनच खूप जास्त आवडतो वास. तुम्हालाही आवडत असेल, तुम्हालाही कोणत्या गोष्टीचा जास्त वास असा असा उग्र वास घ्यायला आवडतो मला नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. आता इथे भांडी ज्या आहेत व्यवस्थित सगळी मी क्लीन करून घेतली, घासून घेतली, धुवून घेतली आणि कपाटाला सुद्धा मी लागलीच लावून घेतली. आणि निलेश काय त्यांच्या कामावरती गेले होते, डब्बा नव्हता नेला कारण आता अचानक तर सगळं काही डब्बा होणं म्हणजे अवघडच झालं होतं. आणि कामावरून सुद्धा अचानक फोन आल्यामुळे आणि वाट तर झाली होतीच, त्यामुळे त्यांना अचानक जावं लागलं आणि त्यामुळे मग ते जेवूनच गेले. आता दुपारपर्यंत येतील. आणि अगदी काही दिवसांवरती म्हणजे आपला सण येतोय, गणपती बाप्पा प्रत्येकांच्या घरी येणार, सगळं सणावाराचं वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सुरू होणार. तर त्याच्या आधीसुद्धा कामं संपवून घेणं खूप जास्त गरजेचं होतं. आता यानंतर मी माझे कपडे वगैरे जे आहेत ती धुवून घेतली, परत फरशा ज्या होत्या तिन्ही रूममधल्या पुसून काढल्या, आधी झाडून काढल्या, नंतर पुसून काढल्या, सगळं काही केलं. आणि निवांत म्हटलं आता आपण एडिटिंग वगैरे करत बसूया. आणि यूट्यूबमुळे काय होतं, आता सक्सेस मिळेल त्यावेळेला मिळेल, पण एक डोक्यामध्ये असतं की बाबा हे आपल्याला करायचं आहे, हे आपल्याला आज तर व्हिडिओ गेलाच पाहिजे, इतक्या दिवस गॅप घेतलेला आहे. लाँग व्हिडिओचं सांगते मी, शॉर्ट व्हिडिओ तर माझे आता मी दिवसाला 2 व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आणि चॅनल तर ग्रो करायचा आहे, म्हणजे एक आपण म्हणजे काय म्हणतात त्याला, आपलं हे काम झालेलं आहे. उठता बसता म्हणजे आपल्या डोक्यामध्ये हेच असतं की यूट्यूब यूट्यूब यूट्यूब, की ह्या असं यूट्यूबचं तसं यूट्यूबचं हे ते, तर या सगळ्या गोष्टी. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, बाय.